लाडक्या बहिणींचे भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होण्यास सुरुवात झाली असून आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस अतिशय महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे सोबतच आता गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत, कारण की आता राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यांमध्ये व 10 बँकेमध्ये आता हप्त्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली आहे. म्हणजेच की मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होण्यास सुरुवात या ठिकाणी झालेली आहे. कारण की आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस महत्त्वाचे असणार असून या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र आता या 3 दिवसांमध्ये लगेचच तुम्हाला एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्यापाठोपाठ मे महिन्याच्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता 2 कागदपत्रे महत्त्वाचे असणार आहेत. सोबतच तुम्हाला आता 2 महत्त्वाचे कामे करावी लागणार आहेत. म्हणजेच की लगेचच तुमच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या हप्त्यानंतर लगेचच मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता जमा होण्यासाठी तुम्हाला आता 2 छोटेसे कामे करावे लागणार आहेत. हे 2 छोटेसे कामे केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता तुमच्या बँक खात्यावरती जमा होणार आहे. जर तुमच्याकडे आता 2 महत्त्वाचे कागदपत्रे असतील तर आता काहीच काळजी करू नका. आता कोणते 2 कागदपत्र लागणार आहेत, त्याचबरोबर आता कोणते 2 छोटेसे कामे केल्यानंतर लगेचच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम जमा होणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, जेणेकरून तुमच्या देखील बँक खात्यावरती आता मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम जमा होईल. त्याचबरोबर आता चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आता चॅनलला देखील सबस्क्राईब करून घ्या. तर आता राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री म्हणजेच की आता तुमचे देखील लाडके भाऊ म्हणजेच की राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचा आता अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय झाला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार असून आता लाडक्या बहिणींसाठी 3 दिवस महत्त्वाचे असणार आहेत, कारण की आता या 3 दिवसांमध्ये कोणत्या क्षणी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा होणार आहेत. मात्र आता याच्यासाठी म्हणजेच की 11व्या हप्त्यासाठी आणि गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी आता तुम्हाला 2 छोटेसे कामे करावे लागणार आहेत, कारण की हे 2 छोटेसे कामे केले की लगेच तुमच्या देखील बँक खात्यावरती हप्त्याची रक्कम आता जमा होणार आहे. तर मग आता कोणते कामे केल्यानंतर लगेचच हप्त्याची रक्कम मिळणार आहे ते देखील मी सांगणार आहे. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला, कारण की आता राज्य सरकारने अतिशय महत्त्वाचा या ठिकाणी निर्णय घेतला असून आता पहिल्या टप्प्यामध्ये राज्यातील 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. आता हे 16 जिल्हे कोणते आहेत ते देखील मी सांगत आहे, आता लक्ष देऊन ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती आता कोणत्या क्षणी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा करण्यामध्ये येणार आहे. आता यामध्ये पहिला जो जिल्हा आहे तो म्हणजेच की आता पुणे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. आता तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील अपडेट पाहणार आहोत, फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. आता यामध्ये पुणे जिल्ह्याचा समावेश पाहायला मिळत आहे. पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये आता जमा झाले आहेत. म्हणजेच की पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता लगेचच पुणे जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे देखील आता पैसे जमा करण्यामध्ये येणार आहेत. मात्र आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्यासाठी दोन छोटेसे कामे करावे लागणार आहेत, ते देखील मी पुढे सांगणार आहे. फक्त आता लक्षपूर्वक व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जो दुसरा जिल्हा आहे तो म्हणजेच की आता धाराशिव. धाराशिव जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे पैसे जमा झाले असून आता कोणत्या क्षणी मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता धाराशिव जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती जमा होणार आहेत. त्यानंतरचा जिल्हा म्हणजेच की आता बीड. बीड जिल्ह्याचा जर विचार केला तर या ठिकाणी देखील आता 3 दिवसांमध्ये मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे आता वाटप करण्यामध्ये येणार आहेत. मात्र 11व्या हप्त्यासाठी छोटंसं काम करावं लागणार आहे, ते देखील सांगणार आहे, फक्त व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. त्यानंतरचा जिल्हा म्हणजे सांगली. सांगली देखील जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती एप्रिल महिन्याच्या 10व्या हप्त्याचे 1500 रुपये जमा झाले असून आता लगेचच सांगली जिल्ह्यातील लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये आता जमा करण्यामध्ये येणार आहेत. तर मग आता गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी देखील काय करावं लागणार आहे ते मी सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. आता गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी तुम्हाला एक छोटंसं काम करावं लागणार आहे, ते म्हणजेच की तुम्हाला आता तुमचा जो गॅस आहे तो महिलेच्या नावावरती असणं गरजेचं आहे. म्हणजेच की गॅस हा महिलेच्या नावावरती असला की लगेच तुम्हाला देखील म्हणजेच की तुमच्या देखील नावावरती गॅस असणं आवश्यक आहे. म्हणजेच की आता या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, गॅस सिलेंडरच्या 830 रुपयांच्या लाभासाठी गॅस हा तुमच्या नावावरती म्हणजेच की महिलेच्या नावावरती असणं आवश्यक आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये जाऊन तुम्हाला एक अर्ज करायचा आहे. तुम्हाला आता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज केल्यानंतर लगेचच गॅस सिलेंडरचे 830 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच की तुम्हाला मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये तुम्हाला अर्ज करण्यासाठी तुम्ही तुमच्या गावातील ग्रामपंचायतमध्ये देखील जाऊन मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेमध्ये अर्ज करू शकता, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती लगेचच गॅस सिलेंडरचे देखील 830 रुपये जमा होतील. त्याचबरोबर आता कोणते दोन कागदपत्रे लागणार आहेत ते देखील सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका.
आता मे महिन्याच्या 11व्या हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला आता दोन महत्त्वाचे कागदपत्रे लागणार आहेत. पहिलं जे कागदपत्र म्हणजे आता आधार कार्ड लागणार आहे. जर तुमच्याकडे आधार कार्ड असेल तर काहीच काळजी करू नका. आता तुमच्या आधार कार्डमध्ये जर काही त्रुटी असेल म्हणजेच की काही आता चुकी असेल, या ठिकाणी पाहू शकता, जर तुमच्या आधार कार्डमध्ये काही जर त्रुटी असेल तर तुम्ही तात्काळ आता आधार कार्ड दुरुस्त करून घ्या, कारण की आता लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू आहे. कारण की आता लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू असून जर काही तुमच्या आधार कार्डमध्ये जर त्रुटी असेल तर तात्काळ दुरुस्ती करून घ्या, जेणेकरून तुमच्या बँक खात्यावरती देखील हप्त्याची रक्कम जमा होईल. जर तुमचे आधार कार्डमध्ये जर काही चुकलेलं असेल तर तुम्ही अपात्र देखील होऊ शकता. यासाठी तुम्हाला तुमचं आधार कार्ड जे आहे ते दुरुस्त करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर आता दुसरं जे महत्त्वाचं कागदपत्र म्हणजे तुमचा जो उत्पन्नाचा दाखला आहे तो देखील तुम्हाला आता नवीन काढून घ्यावा लागणार आहे. कारण की तुम्ही जर उत्पन्नाचा दाखला नवीन काढून घेतला तरच तुमचा आता फायदा होणार आहे. कारण की आता एप्रिल महिन्यापासून नवीन आर्थिक वर्ष सुरू झाले असल्यामुळे आता तुम्हाला नवीन उत्पन्नाचा दाखला काढून घ्यावा लागणार आहे. त्याचबरोबर आता कोणते दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर मे महिन्याच्या हप्त्याची रक्कम आता सर्वात आधी मिळणार आहे ते देखील सांगत आहे. आता पहिलं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला आता eKYC करून घ्यावी लागणार आहे. जर तुम्ही eKYC नसेल केले तर आता तात्काळ eKYC करून घ्या, कारण की eKYC केले तरच तुमच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याची रक्कम आता जमा करण्यामध्ये येणार आहे. आणि दुसरं जे महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं जे आधार कार्ड आहे ते तुम्हाला तुमच्या बँक खात्याशी आणि मोबाईल नंबरशी आता लिंक करून घ्यायचं आहे. पहिलं महत्त्वाचं काम म्हणजे तुम्हाला eKYC करावी लागणार आहे आणि दुसरं महत्त्वाचं काम म्हणजे तुमचं आधार कार्ड मोबाईल नंबरशी आणि बँक खात्याशी लिंक करून घ्यायचं आहे. हे दोन महत्त्वाचे काम केले की सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होतील. कारण की आता राज्य सरकारने देखील अतिशय महत्त्वाचा निर्णय घेत या ठिकाणी लाडक्या बहिणींना मोठा दिलासा दिला असून आता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आणि गॅस सिलेंडरचे 830 रुपये अशी रक्कम आता जमा होणार आहे. तर मग आता पहिल्या टप्प्यामध्ये 16 जिल्हे तर आपण पाहिलेलेच आहेत. त्याचबरोबर आता कोणत्या 10 बँकेमध्ये हप्त्याची रक्कम जमा होणार आहे त्या बँकांची नावं सांगत आहे, फक्त आता लक्षपूर्वक ऐका. आता पहिली जी बँक आहे ती म्हणजेच की SBI bank. जर तुमचं SBI बँकेमध्ये खातं असेल तर सर्वात आधी तुमच्या देखील बँक खात्यावरती मे महिन्याच्या 11व्या हप्त्याचे पैसे आता जमा होणार आहेत. त्यानंतरची दुसरी बँक म्हणजे पोस्टाची बँक, त्याचबरोबर बँक ऑफ बरोडा असेल, बँक ऑफ महाराष्ट्र असेल, या देखील बँकेमध्ये सर्वात आधी हप्त्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये येणार आहे. मात्र सर्वात आधी हप्त्याच्या लाभासाठी तुम्हाला दोन महत्त्वाचे कामे करावे लागणार आहेत. पहिलं म्हणजे eKYC.
आणि दुसरं म्हणजे तुमचा आधार कार्ड बँक खात्याशी संलग्न करून घ्यायचं आहे, म्हणजेच की लिंक करून घ्यायचं आहे. दोन महत्त्वाचे कामे केल्यानंतर आता तुम्ही काळजी करू नका, कारण की जसा हप्ता वाटप सुरू होईल लगेचच तुमच्या बँक खात्यावरती देखील सर्वात आधी जमा होईल. कारण की आता तुम्ही देखील हे दोन महत्त्वाचे कामे केले नसतील तर करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे वाटली कमेंट करून नक्की कळवा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.